बुलढाणा जागतिक फोटोग्राफी दिन उत्साहात साजरा. शासकीय अध्यापक महाविद्यालय बी एड बुलढाणा येथील छात्रसेवाकालीन विद्यार्थिनींनी रुखाई कन्या विद्यालयात जागतिक फोटोग्राफी दिन साजरा केला. या कार्यक्रमास विद्यालयाच्या मुख्याध्यापक राजपूत मॅडम अध्यक्षस्थानी होत्या. प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एन बी चव्हाण यांच्या प्रेरणेने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक कीटक अभ्यासक व फोटोग्राफर प्राध्यापक आलोक शेवडे यांनी इन्सेक्ट मॅक्रो फोटोग्राफी या विषयावर मार्गदर्शन केले. विविध कीटकांचे फोटो व व्हिडिओ दाखवत त्यांनी कीटकांचे टीमवर्क, स्वभाव व त्यांचे व्यक्तिमत्व याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यांनी आजवर तीनशे त्रेसष्ट कीटकांचे छायाचित्रण केले असून एकशे पन्नास फुलपाखरांना जन्म दिल्याची माहितीही दिली. कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर सुनील खडसे, प्राध्यापक भावना काळे, प्राध्यापक प्रेरणा श्रीनाथ तसेच शाळेचे शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन चंचल शित्रे यांनी, प्रास्ताविक साक्षी निर्मळ यांनी तर आभार प्रदर्शन योगेश्वरी तांबारे यांनी केले. या उपक्रमासाठी विद्यार्थी शिक्षकांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक Sohail sir, press reporter news, Buldhana.
नमस्कार, मी छात्रसेवा कालातील मुख्याध्यापिका अंजली अरुण पांडे व हे माझ्या सोबतच्या शिक्षिका. आज रुखाई कन्या शाळा बुलढाणा इथे आम्ही जागतिक छायाचित्रकार दिन साजरा करण्याचं ठरवलं. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजपूत मॅडम ह्या होत्या. तसेच प्रमुख प्रमुख मार्गदर्शक मार्गदर्शन आम्हाला आलोक शेवडे सर यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. त्यांनी निरनिराळे छोटे छोटे कीटक यांचे छायाचित्र विद्यार्थ्यांना दाखवले आणि विद्यार्थी तसेच आमच्या यासाठी आम्हाला खूप शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. तसेच शासकीय महाविद्यालय शासकीय अध्यापक महाविद्यालय बुलढाणा येथील प्राचार्य माननीय एन बी चव्हाण मॅडम यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले. तसेच ज्येष्ठ प्राध्यापक खोब्रागडे सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच छात्र सेवा प्रभारी खडसे सर, डॉक्टर प्राध्यापक खडसे सर, तसेच प्राध्यापिका काळे मॅडम, प्राध्यापिका श्रीनाथ मॅडम व रुखाई कन्या शाळा शाळेचे सर्व शिक्षकवृंद यांचे आम्हाला खूप मार्गदर्शन लाभले. आणि.